दुसरं महत्त्वाचं आहे जीवनशैलीतील बदल. पुरेशी झोप, नियमित व्यायाम, योग किंवा प्राणायाम करून रक्तप्रवाह सुधारावा. मानसिक तणाव कमी करणे अत्यंत गरजेचं आहे, कारण स्ट्रेस हार्मोन वाढवतो आणि शुक्राणूंच्या निर्मितीवर प्रतिकूल परिणाम करतो. हार्मोन महत्त्वाची भूमिका बजावतात आणि जीवनशैली, आहार, तणाव आणि शारीरिक स्वास्थ्य यावर या प्रक्रियेचा थेट परिणाम होतो. म्हणजे संतुलित जीवनशैली, योग्य पोषण आणि तणावमुक्त. सुरुवातीला स्पर्मॅटोगोनिया नावाचा इनमॅच्युअर सेल तयार होतात, जे डिव्हिजनद्वारे स्पर्माटोसाइट्स बनवतात. त्यानंतर स्पर्माटिड्समध्ये रूपांतर होतात आणि शेवटी पूर्ण विकसित, गतिशील. डिअर फ्रेंड्स, तुम्हाला माहिती आहे का, आपल्या दैनंदिन आयुष्यात धावपळ, ताणतणाव, चुकीच्या खाण्यापिण्याच्या सवयीमुळे एक महत्त्वाची गोष्ट अनेकदा दुर्लक्षित होते, आपल्या शरीरातील वीर्याची गुणवत्ता आणि लैंगिक आरोग्य. बऱ्याचदा पुरुषांना वाटतं की सर्व काही ठीक आहे, पण रात्री अनेक प्रॉब्लेम्स येतात आणि अनेकदा महागडी औषधे घेऊन थोड्या वेळासाठी समाधान मिळवण्याचा प्रयत्न करतात. पण खरं तर नैसर्गिक आणि आयुर्वेदात अशा काही सोप्या उपायांचा खजिना आहे, ज्यामुळे वीर्याची संख्या आणि गुणवत्ता सुधारता येते आणि तुमचं लैंगिक जीवन दोन्ही जोडीदारांसाठी आनंददायक बनवता येते. आज आपण पाहणार आहोत घरच्या घरी आणि नैसर्गिक उपायांनी वीर्य कसं घट्ट आणि मजबूत बनवायचं आणि त्यासाठी कोणत्या गोष्टी खाण्यात, जीवनशैलीत आणि मानसिक स्वास्थ्यात बदल करणे आवश्यक आहे. यावर प्रसिद्ध Sexologist Dr.Umesh Mundada काय सांगतात हेच आपण आज जाणून घेणार आहोत. डॉक्टर मुंदडा गेली 40 वर्ष क्लिनिकली Sexologist म्हणून मार्गदर्शन करत आहेत आणि 1985 पासून आशाकिरण सेक्स क्लिनिकच्या माध्यमातून पुरुष आणि स्त्रियांच्या लैंगिक आरोग्यावर काम करत आहे. महाराष्ट्रातील मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर नगर अशा अनेक शहरांमध्ये त्यांचे क्लिनिक आहे. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये मुख्य शाखा असून ते सोमवार ते शुक्रवार येथे प्रॅक्टिस करतात, तर शनिवारी व रविवारी मुंबई पुणेतील क्लिनिकमध्ये भेट देतात. आता कसं आहे ना की वीर्य तयार होण्याची प्रक्रिया एका संगणकीय सायकलप्रमाणे चालते. साध्या भाषेत सांगायचं झालं तर पुरुषाच्या टेस्टोस्टेरॉनमध्ये शुक्राणू सतत तयार होतात आणि त्यासाठी साधारण 65 ते 75 दिवसांची प्रक्रिया लागते. सुरुवातीला स्पर्मॅटोगोनिया नावाचा इनमॅच्युअर सेल तयार होतात, जे डिव्हिजनद्वारे स्पर्माटोसाइट्स बनवतात. त्यानंतर स्पर्माटिड्समध्ये रूपांतर होतात आणि शेवटी पूर्ण विकसित, गतिशील शुक्राणू तयार होतात. हे सर्व टेस्टिसमधील सेमिनिफिरस ट्यूबमध्ये होतं. त्यानंतर हे शुक्राणू एपिडिडिमसमध्ये जाऊन साठवले जातात. तिथून ते इजॅक्युलेशन दरम्यान वीर्यात मिसळतात. या सायकलमध्ये योग्य हार्मोन्स, विशेषतः टेस्टोस्टेरॉन आणि FSH म्हणजेच फ्लोरिक स्टिम्युलेटिंग हार्मोन महत्त्वाची भूमिका बजावतात आणि जीवनशैली, आहार, तणाव आणि शारीरिक स्वास्थ्य यावर या प्रक्रियेचा थेट परिणाम होतो. म्हणजे संतुलित जीवनशैली, योग्य पोषण आणि तणावमुक्त आयुष्य हाच वीर्याच्या गुणवत्तेचा पाया आहे. आता आपण जाणून घेऊयात की वीर्य पातळ होण्याची कारणे काय आहे.
अनेकदा चुकीचा आहार, कमी प्रोटीन, जास्त साखर, अत्याधुनिक तणाव, धूम्रपान, मद्यपान आणि सततच्या Masturbation मुळे वीर्याची गुणवत्ता कमी होते. तसंच वयोमान, हार्मोनल असंतुलन किंवा काही आजार जसे की मधुमेह, थायरॉइड विकार यामुळे हे वीर्य पातळ होऊ शकतं. पातळ वीर्य गर्भधारणेला अडथळा आणू शकतं, कारण यात शुक्राणूंची संख्या आणि चपळता कमी होते, त्यामुळे गर्भधारणेची शक्यता कमी होते. डॉक्टर मुंदडा सांगतात की यासाठी घरच्या घरी काही सोप्या उपायांचा अवलंब करून वीर्याचे प्रमाण आणि गुणधर्म सुधारता येऊ शकतात. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आहार सुधारणा. प्रथिनांनी समृद्ध अन्न जसे की अंडी, दूध, बदाम, काजू, भोपळ्याच्या बिया, सूर्यफुलाच्या बिया, अश्वगंधा याचा समावेश करावा. फळे आणि भाज्यांमध्ये व्हायटमिन सी, झिंक, सेलेनियम सारखे मिनरल्स मुबलक प्रमाणात असावेत, जे शुक्राणूंना निर्माण आणि गतिशीलतेसाठी खूप महत्त्वाचे असतात. दुसरं महत्त्वाचं आहे जीवनशैलीतील बदल. पुरेशी झोप, नियमित व्यायाम, योग किंवा प्राणायाम करून रक्तप्रवाह सुधारावा. मानसिक तणाव कमी करणे अत्यंत गरजेचं आहे, कारण स्ट्रेस हार्मोन वाढवतो आणि शुक्राणूंच्या निर्मितीवर प्रतिकूल परिणाम करतो. तसेच जास्त वेळ Masturbation करणं किंवा पॉर्नवर अवलंबून राहणं देखील वीर्याची गुणवत्ता कमी करतं. याशिवाय आयुर्वेदिक आणि नैसर्गिक उपाय देखील फायदेशीर असतात. अश्वगंधा, शतावरी, गोक्षरू यासारखी औषधे वीर्यांची संख्या वाढवतात आणि लैंगिक शक्ती सुधारतात. फळे, बियांचे मिश्रण, हर्बल टी आणि योग्य हायड्रेशन याचा देखील मोठा फायदा होतो. काही वेळा थोडे थंड पाणी किंवा अत्याधिक कॅफेनचे सेवन कमी करणे आवश्यक असते, कारण ते वीर्याची गुणवत्ता कमी करतात. विशेष टिप्स म्हणून सांगायचं तर नियमित व्यायाम आणि योग केल्यास रक्तप्रवाह सुधारतो, मानसिक स्वास्थ्य टिकते आणि शरीरातील ऊर्जा आणि हार्मोन संतुलित राहतात. पती आणि पत्नी दोघांसाठी आनंददायक लैंगिक जीवन टिकवण्यासाठी संतुलित आहार, मानसिक तणाव कमी करणे, पुरेशी झोप आणि योग्य नैसर्गिक उपायांवर अवलंबन खूप महत्त्वाचं आहे. अर्थात काही परिस्थितीमध्ये घरच्या उपायांनी फायदा होत नसेल तर गंभीर हार्मोनल समस्या असू शकते, मधुमेह किंवा शारीरिक आजार, अशा वेळी तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेणं अत्यंत आवश्यक आहे. वेळेत तपासणी करून योग्य उपचार करून घेतल्यास नक्कीच फायदा मिळतो. एकंदरीतच आपण पाहिलं की वीर्याचं प्रमाण सुधारण्यासाठी घरच्या घरी काही सोपे उपाय, आहार आणि जीवनशैलीतील बदल किती उपयुक्त ठरतात. तसेच डॉक्टर मुंदडा यांच्या अनुभवातून समजते की नैसर्गिक आणि आयुर्वेदिक उपायांचा नियमित वापर करून आपण फक्त वीर्याची गुणवत्ता सुधारत नाही, तर एक आनंददायक, संतुलित आणि स्वस्थ लैंगिक जीवन देखील टिकवू शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या भागात आपण पुन्हा नक्की नवीन विषयासह भेटूया. तोपर्यंत नमस्कार.